बिग बॉस मराठीचा आज ग्रँड फिनाले होणार आहे. यावेळेस बिग बॉस मराठीने TRPचे सगळे रेकॉर्ड ब्रेक केले. पहिल्या दिवसापासूनच ते आत्तापर्यंत कंटेस्टंटने प्रेक्षकांचं भरपूर मनोरंजन केलं. निक्कीचा वाद ते DP दादाची झोप, प्रेक्षकांना सगळं पाहायला आवडत होतं. आज संध्याकाळीच आपल्याला कळेल की ह्या सीझनचा विनर कोण असेल ते. विनर जरी कोणीही असलं तरी मनोरंजन करायला सगळे कंटेस्टंट हे यावेळेस नंबर 1 वर होते. बिग बॉसचे टॉप 6 हे सज्ज झाले आहे बिग बॉसची भव्य ट्रॉफी उचलायला. त्यांच्यापैकीच कोणतरी एक असेल बिग बॉस 5चा विनर. प्रेक्षकांनी ज्याच्यावर भरपूर प्रेम केलं, ज्याला भरपूर पाठिंबा आणि साथ दिली असा सगळ्यांचाच लाडका. बिग बॉसच्या घरामध्ये कोणाला वाटलंही नव्हतं की तो फिनालेपर्यंत जाईल. ज्याला नेहमीच सगळे घरातले अंडर एस्टिमेट करत होते, तो रांगड्या मातीतला सूरज चव्हाण. अतिशय कठीण काळातून वर आलेला हा कंटेस्टंट ज्याने सगळ्यांचीच मन हे त्याच्या साध्या आणि सरळ स्वभावाने जिंकून घेतली. सूरजचं भन्नाट डायलॉग आणि त्याचा डान्स हा घरातल्यांसोबतच प्रेक्षकांनाही पसंत पडला. सूरजकडे पहिल्या दिवसापासूनच प्रेक्षक हे विजेता म्हणून पाहत आहे. सूरजला वोटिंग हे जास्त मिळते आणि अशातच आजच आपल्याला कळेल की सूरजला प्रेक्षकांनी किती प्रेम दिलं आहे ते प्रेक्षकांच्या प्रेमाने आणि वोटिंग. सूरजकडे पहिल्या दिवसापासूनच प्रेक्षक हे विजेता म्हणून पाहत आहेत. सूरजला वोटिंग हे जास्त मिळतीये आणि अशातच आता आजच आपल्याला कळेल की सूरजला प्रेक्षकांनी किती प्रेम दिलं आहे आणि तो प्रेक्षकांच्या प्रेमाने आणि वोटिंगने बिग बॉस मराठीच्या सीझन 5चा विनर ठरेल का नाही ते. निक्कीविषयी बोलायचं झालं तर पहिल्या दिवसापासूनच ती वादग्रस्त भूमिकेमध्ये होती. निक्कीने घरात बरीच भांडणं आणि राडा केली. निक्कीने बिग बॉसचा TRP अजून जास्त हाय करून ठेवलं. घरात ती नेहमी तिच्या मतावर ठाम असलेली आपल्याला दिसली. घरात ती स्वतःला महाराणी असं बोलायची, पण निक्की ही नक्कीच कंटेंटची महाराणी आहे हे नक्की. निक्कीला बिग बॉसच्या खेळाचा अनुभव आहे, यामुळे निक्की हा खेळ सहजरित्या खेळू शकली. तिने घरात बरीच भांडणं केली, वर्षाताई आणि पॅडी दादाचा अपमान पण केला आणि तिला फक्त याच गोष्टीचं रिग्रेट आहे असं ती शेवट म्हणताना आपल्याला दिसली. आता निक्कीच्या कंटेंटला प्रेक्षक किती पसंत करत आहे हे आजच ती शो जिंकेल का नाही यावरून आपल्याला समजेल. अभिजित सावंत जो इंडियन आयडियलच्या पहिल्या सीझनचा विनर ठरलेला, आता बिग बॉसच्या 5व्या सीझनचा विनर ठरेल का? अभिजित सावंत हा बिग बॉसच्या घरात एक स्मार्ट प्लेअर आहे. शांतीत क्रांती असं जे म्हणतात ना ते अभिजित सावंतला बरोबर सूट होतं. कोणताही वाद न करता दोन्ही टीमकडून एकत्र खेळलेला हा अभिजित सावंत त्याच्या स्मार्टनेसमुळे आणि जेंटलमॅनच्या ऑरामुळे प्रेक्षकांना बराच पसंती येत आहे. प्रचंड असलेली ही त्याची लोकप्रियता आता त्याला किती साथ देते, तो बिग बॉसचा विनर ठरेल का नाही हा एक मोठा प्रश्न आहे. एक मोठा शो जिंकून आलेला हा आता बिग बॉसचा शो जिंकेल का याचं उत्तर आपल्याला लवकरच कळेल.
कोकण हार्टेड गर्ल आता महाराष्ट्र हार्टेड गर्ल झाली आहे. कोकणमधूनच नाही तर तिला संपूर्ण महाराष्ट्रामधून प्रेम मिळते. प्रेक्षक तिच्या खेळाला खूप पसंती देत आहे आणि ती वाघिणीसारखी खेळतीये असंही म्हणताना दिसतं. मन, मर्यादा आणि संस्कृती जपत खेळत असलेली ही अंकिता बिग बॉसची जर्नी तिची खूप अडचणींची होती. टीम बी मधून ती एक तगडी प्लेयर अशी होती. कोणालाच वाटलं नव्हतं ती घरामध्ये शेवटपर्यंत पोहोचेल, पण ती बिग बॉसच्या घरामध्ये आली, खेळली आणि ताठ मानेने उभी राहिली आणि आता ती फिनालेपर्यंत पोहोचली आहे. जान्हवी किल्लेकर ही महाराष्ट्राची खलनायिका म्हणून प्रसिद्ध आहे. बिग बॉसच्या घरात पण हीच तिची ती भूमिका सुरुवातीला साकारत होती. घरामध्ये जर निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह असं कोणी झालं असेल तर ती जान्हवी अशी एकमेव सदस्य आहे. घरामध्ये अनेक अडचणींना मात देऊन ती शेवटी बिग बॉसची फायनलिस्ट ठरली आहे. बिग बॉसच्या घरात तिने अनेक धक्के खाऊन, शिक्षा भोगून, मैत्रीमध्ये अनेक अडचणी येऊन आणि बिग बॉसच्या हिस्ट्रीमधली वर्स्ट कंटेस्टंट म्हटल्या गेलेल्या जान्हवीला आता लोक पसंत करत आहे ते तिच्या बदलांमुळे. ही महाराष्ट्राची खलनायिका आता बिग बॉसची ट्रॉफी उचलणार का, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवा. Last but not the least DP दादा, ज्यांनी प्रेक्षकांना खळखळून हसवलं, प्रेक्षकांना झोपून सुद्धा त्यांनी एंटरटेन केलं. कोल्हापुराचा रांगडा गडी हा प्रेक्षकांचं मनोरंजन करायला कधीही मागे राहिला नाही. त्याच्या टीमसाठी नेहमी तो खंबीरपणे उभा राहिलेला दिसला. बिग बॉसचा हा खेळ डीपी दादाने हसत मजा मस्ती करत सहज आरामात खेळला. सगळ्या कोल्हापूरकरांच्या अपेक्षा आहेत की डीपी दादानं बिग बॉसचा शो जिंकावा याची. आता डीपी दादा हा शो जिंकेल का नाही हे तुम्हीच आम्हाला कळवा. हे आहेत बिग बॉसचे 6 फायनलिस्ट ज्यांनी प्रेक्षकांचं भरपूर मनोरंजन केलं आणि प्रेक्षकांनी ज्यांच्यावर भरपूर प्रेम आणि साथ दिली. यांच्यातलाच कोणतरी एक ठरेल जो बिग बॉसची ट्रॉफी उचलेल. तुम्ही कोणाला साथ देत आहात आणि तुम्हाला कोण वाटतं की या शोचा विनर कोण ठरेल हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.